हाय हॅलो नमस्कार फ्रेंड, तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड. तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला, प्रसन्न दिवसाची मस्त अशी सकाळ झालेली आहे, ती म्हणजे हिंदू धर्मातील आपल्या नवीन वर्षाची म्हणजे गुढीपाडव्याची सुरुवात झाली आहे. तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर येणारे हे वर्ष तुमच्या परिवाराला आनंदमय सुखमय जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, इकडे मी देवपूजेसाठी झाडाला फुले काढण्यासाठी गेलेले होते. तर खूप बघू शकता इकडे हे खूप सुंदर असं बत्तीस मोगऱ्याचे हे फुले होते, पण ह्या फुलाला खूपच मुंग्या लागत आहेत. तर बघू शकता मी इकडे आरतीचं ताटसुद्धा रेडी केलेलं होतं. इकडे मी तो काढलेला होता तो लिंबाचा मोहर, डाळ, गूळ, फुले, नंतर इकडे शेवयाची खीर, त्यामध्ये साखर घालून घेतली, उदबत्ती, हळदी कुंकू घेतला आणि नारळ आणि हार घेतलेला होता. तर तुम्ही बघू शकता. तर खूप छान असं ताट माझं तयार झालेलं होतं. तर तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या परिवाराला आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि तुम्हाला हे येणारे वर्ष खूप खूप छान आणि सुखमय जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर बघू शकता इकडे मी गुढीपाडव्याची तयारी हे करत होते की गुढी गुढीला साडी नेसवून घेतली आधी आणि हा लिंबाचा ठपा वगैरे लावून घेतला आणि वरती पितळाचा तांब तांब्याचा सॉरी तांब्याचा तांबा तांब्याच्या तांब्यावरती स्वस्तिक काढून घेतला आणि तो तांब्याचा तांबा लावून घेतलेला होता. तर बघू शकता तुम्ही, अशी त सुरुवात चालू झालेली आहे नवीन वर्षाची आमची. तर तुमचीसुद्धा सुरुवात खूप छान आणि खूप सुंदर अशी जावं. तर आज नवीन वर्ष असल्याने सर्वजण काही ना काहीतरी खरेदी करतच असते. तर काही जणांची खूप मोठी खरेदी असते, काही जणांची छोटी मोठी खरेदी लोक करतच असतात सर्व. आज काय खूप मोठा मुहूर्त असतो त्यामुळे. तर बघू शकता इकडे आमची तयारी चालू होती गुढीपाडव्याची, गुढीपाडव्याचं बनवण्याची. तर इकडे बघा आमच्या मुलांची गडबड सकाळ सकाळ चालू असते. तर इकडे नारळ फोडत आहेत. हे नारळाला आमच्या किती पाणी निघत आहे बघा. तर चक्क अर्धा तांब्या नारळाला पाणी निघत आहे, तुम्ही बघू शकता पुढे. तर हा होता आमच्या शेतातील नारळ. तर ह्याला चक्क अर्धा तांब्याचं पाणी निघत होतं. तर खूप छान वाटत होतं असं पाणी निघाल्यानंतर. हा होता आमच्या शेतातील नारळ. काय झाले आरू रे?
तर ह्याला चक्क असा अर्धा तांब्या नारळाचं पाणी निघालं आणि ह्यांनी ह्या मोहराचं हे तयार केलेलं होतं ते सर्व मुलांना देऊन घेतलं. बघू शकता तुम्ही. तर कोण कोण हे केलेलं खातं, हे खावंच लागतं. तर खूप छान असं आमचं इथं सकाळ झालेली होती. नवीन विरसा नवीन दिवसाची असं नवीन काय सण असला की पटपट उरकून सगळे अंगण वगैरे स्वच्छ करून खूप छान अशी तयारी करण्यात मला खूप आवडतं आणि रांगोळी वगैरे काढण्यात, देवपूजा करण्यात. नंतर मी इकडे पाया पडून घेतलं. तर मी आज तुम्हाला कटाच्या आमटीची रेसिपी दाखवणार होते, ती तुम्ही नक्की बघा. तर खूप छान अशी कटाची आमटी आम्ही चुलीवरती बनवणार होतो आज, तर तुम्ही ती रेसिपी नक्की बघा. तर बघू शकता इकडे मी इकडे पाया पडण्यासाठी आलेले होते आणि आम्ही हळदी कुंकू एकमेकींना लावून घेतले आणि नंतर पाया पडलो. तर मी तुम्हाला कटाच्या आमटीची रेसिपी दाखवणार दाखवणार आहे. कांदा वगैरे चुलीत भाजून मी तुम्हाला ती रेसिपी दाखवणार आहे. तर मुलांचं इकडे चालू होतं की माझा फोटो काढ, माझा फोटो काढ. तर बघू शकता हे चार चार मुलांचे मी आज फोटो काढणार होते. माझे दोन आणि जावेचे दोन होते आणि हे चालले होते ड्युटीवरती. त्यामुळे आज सकाळ सकाळ लवकरच आम्ही सगळं काही उरकून घेतलेलं होतं. तर इकडे बघा, इकडे चुलीमध्ये डाळ वगैरे पण शिजत आहे आणि कांदासुद्धा शिजण्यासाठी टाकलेला होता. आणि नंतर दुसरीकडे मी बेसन पीठसुद्धा तिंबून घेतले. बेसन पीठ, कांदा सगळं चिरून भज्याचंसुद्धा रेडी करून ठेवलेलं होतं आणि आतमध्ये कणिकसुद्धा मी मळून ठेवलेली होती, तीसुद्धा तुम्हाला मी दाखवेन की कणिक कशी मळलेली आहे मी ती. तर पोळी न फुटण्यासाठी आहे की नाही कणिक कशी मळावी ते सुद्धा मी तुम्हाला पुढे पुढे दाखवणार आहे. की एकदम बारीक सुजीची जी चाळण असते ती आपण पोळी पोळ्यांसाठी ती चाळण वापरायची पीठ चाळण्यासाठी, म्हणजे पोळी अजिबात फुगणार नाही आणि पोळी टंब अशी फुगेल, फुटणार फुगेल आणि फुटणार कसलीसुद्धा नाही. तर बघू शकता इकडे सुंदर अशी डाळसुद्धा शिजलेली होती. तर आता आम्ही ह्याला चरका देऊन घेणार होते मी आणि नंतर इथे कटाच्या आमटीची रेसिपी करणार होते. तर बघू शकता ही सुंदर अशी इकडे मी कणिक तिंबूनसुद्धा घेतलेली होती. एक तास आधी कणिक तिंबल्यामुळे खूप सुंदर अशी कणिक भिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी मऊ लुसलुशीत खुसखुशीत अशी ही कणिक तिंबलेली आहे. इकडे मी भज्याचं सुद्धा वाट भज्याचं सुद्धा करून ठेवलेलं होते. ते कोथिंबीर कांदा सगळं एकत्र बारीक करून घेतलेलं आहे. तर बघू शकता. तर चला आपण पुढे पुढे काय काय होतंय ते बघूया. नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि एक शेअर नक्की करा. इकडे भातसुद्धा शिजवून घेतलेला होता आणि आता आमटीची तयारी करणार होते मी. इकडे कांदा घेतला, इकडे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, इकडे घरचाच काळा मसाला घेतला, कोथिंब कढीपत्ता घेतला. इकडे पातेले ठेवले होते ते त्यात पहिल्यांदा कढीपत्ता टाकून घेतला आणि कोथिंबीर खोबरं वगैरे टाकून घेतलं. खोबरे जास्त वापरायचे नसते, सगळं टाकून घेतलं.
तर बघा, सुंदर असं हे तव्यात फ्राय करून, सॉरी, पातेल्यात फ्राय करून घेतलं तर सुंदर असा वाससुद्धा सुटलेला होता. तर अशी रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान अशी भाजी बनवेल चुलीवरती, पाच मिनिटात होऊन जाते अशी भाजी. तर बघू शकता जाळसुद्धा खाली मस्त असा लागलेला होता आणि वरून येळवणी ओतून घेतल्या आणि खूप छान असा कटसुद्धा आलेला होता. खूप छान अशी काळी काळी भाजी बनलेली होती, काळ्या मसाल्यापासून बनवलेली होती, घरगुतीच मसाला आहे आमचा हा. तर नंतर सर्व काही झाले. नंतर इकडे आमची जी पोळ्या बनवलेला व्हिडिओ घेतला नाही, कारण आरव खूप रडायला लागलेला होता मोबाईलसाठी, त्यामुळे मी त्याला मोबाईल देऊन टाकला. आणि इकडे बघू शकता आमच्या घरी पांढरी गाय आहे, तिला नैवेद्य चारण्यासाठी आले मी. नैवेद्य चारला, तिचे पाय धुले, तिला हळदी कुंकू लावला. आणि कोणाकोणाच्या घरी पांढरी गाय आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कसा वाटला मला माझा आजचा हा व्हिडिओ मला तेही नक्की कमेंट करून सांगा. सर्वांना धन्यवाद.